नमस्कार मित्रांनो मित्रांनो समोर दिसत असलेले हे दोन सुंदर असे टॉप क्वालिटी Beetal दोन बोकड विक्रीसाठी आहेत. दोन महिन्याचे पिल्लं आहेत, एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये. वजन पंधरा सोळा किलो, वय आहे दोन महिने. यांची आई आणि बापही पुढे दाखवले जातील. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. क्वालिटी पाहू शकता आपण. दोन महिन्याचे पिल्लं आहेत. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. आणि ही समोर दिसत असलेली ही पिल्लांची आई आहे. हा आधीचा व्हिडिओ आहे पिल्ले जन्मताचा वेळेचा. आईची क्वालिटी ही पाहू शकता आपण, एकदम जबरदस्त क्वालिटी. गाव दिवड, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे शिव गोट फार्म. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो एक सव्वीस ब्याऐंशी. या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. तर दोन पिल्लाची जोडीची किंमत ठेवलेली आहे पस्तीस हजार रुपये. आणि हा बाप आहे समोरचा निधी गोट फार्म डॉनची वंशावळ. तर पिल्लं खरेदी करण्यासाठी खालील नंबरवर संपर्क नक्की करा.